तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर तालुक्यातील पठार भागात पावसाळा सुरू होऊनही मुबलक प्रमाणात पाऊस न झाल्यामुळं अजूनही काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची अवस्था भीषण आहे. जुलै महिना होऊन सात ते आठ दिवस उलटलेत, तरीही पाहिजे त्या प्रमाणात पाऊस न पडल्यामुळं शेतीच्या पाण्याची आणि पिण्याच्या पाण्याची, जनावरांच्या पाण्याची अजूनही गंभीर अवस्था आहे. शेती पिकांनी तग धरलाय, मात्र पिण्याच्या पाण्यासाठी अजूनही नागरिकांना वनवन भटकावं लागतंय. जून अखेर तालुक्यातील चाळीस गावं आणि एकशे तीस वाड्यांना एकतीस टँकरच्या माध्यमातून पाणीपुरवठा सुरू होता. उन्हाळ्यामध्ये पठार भागात पाण्याची भीषणता खूपच मोठ्या प्रमाणावर होती. मात्र आता पावसाळा सुरू झाल्यापासून ही परिस्थिती थोड्याफार प्रमाणात कमी झाली आहे. त्यामुळे सध्या तालुक्यात अठ्ठावीस गावं आणि चौऱ्याण्णव वाड्यांना एकवीस टँकरनं पाणीपुरवठा केला जातोय. बारा गावं आणि छत्तीस वाड्या टँकरमुक्त झाल्यात, अशी माहिती पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी दिली आहे.
संगमनेर तालुक्यामध्ये मागच्या वर्षी पाऊस कमी पडलेला होता सरासरीच्या अपेक्षा, त्यामुळे मागच्या उन्हाळ्यामध्ये साधारणपणे एप्रिल, मे आणि जूनचा पण बराचसा भाग आपल्याकडे जवळपास तीस टँकरद्वारे सत्तर ते ऐंशी खेपा रोज चालू होत्या. आता अपेक्षित पडणं जेवढा पाऊस होता तेवढा जूनमध्ये पडलेला नाही आहे आणि आता जुलैमध्ये सांगितलेला आहे पाऊस चांगला, परंतु विशेषतः आपल्या पठार भागातल्या साकूरपट्ट्यातल्या काही गावं आणि पिंपळगाव देपा मुदळवाडी परिसरातली काही गावं, इकडं पठार भाग ज्याला आपण म्हणतो तिथे निश्चितपणे अजूनही म्हणावा तसा पाऊस पडून विहिरींना आणि आपल्या पाण्याच्या सोर्सेसना पाणी आलेलं नाही आहे. त्यामुळे आजही आज आठ जुलै रोजीसुद्धा आपल्या वीस टँकरद्वारे जवळपास पन्नास खेपा आपल्या तालुक्यामध्ये सुरू आहेत आणि निश्चितपणे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जुलै महिन्यामध्ये आपल्या पुढच्या आठ ते पंधरा दिवसामध्ये चांगला पाऊस पडून हे टँकर कमी होतील अशी अपेक्षा.
सुखदेव गाडेकरसह Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न.